नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे टायगर लेजंड लाईव्ह. आणि आज असं काही स्पेशल नाही आहे, पण आम्ही फॅमिली चाललो आहे आज जेवायला बाहेर. तर म्हणजे माझ्या घरातले आणि सासूरवाडीकडचे, तर असं आम्ही जेवायला चाललो आहे. ॲज युजल आई येणार नाही आहे, त्यामुळे आम्ही चौघं, मी, प्रीती, दादा, वहिनी आणि सासू सासरे आणि मेहुणा आणि मेहुण्याची मिसेस आणि मुलं, तर असे आम्ही 8-9 जण आता चाललो आहे जेवायला. तर गाडीत आता जागा होणार नाही, तर मी पहिले चाललो आहे विशालकडे. विशालची गाडी घेणार आहे आणि विशालची गाडी घेऊन मग नंतर बाकी सगळ्यांना पिक करणार आहे. तर आजचा ब्लॉग आज छोटा असणार आहे. सहज असं अचानक ठरलं आणि तर म्हणलं चला जाऊया जेवायला आज बाहेर. आणि आज होतो दिवसभर मुंबईला, त्यामुळे बोललो चला आज संध्याकाळचा प्लॅन करूया. तर मग चला बघूया कसं होतं आजचा ब्लॉग आणि कशी होते आजची सुरुवात. तर तुम्ही आमच्यासोबत असणारच आहात. तर बघूया कोणत्या हॉटेलला जातोय आणि काय धमाल मस्ती करतोय. तर चला स्टे ट्यून, तुम्ही सोबतच राहा. आता आलोय विशालच्या घरी. तर वॉचमॅनला पाठवलं गाडीची चावी आणायला आणि वॉचमॅन आता चावी घेऊन येतोय. मग निघणार आहोत, कारण लोक भरपूर आहेत, त्यामुळे जागा होणार नाही. तर आता आम्ही आलो आहे गाडीमध्ये, सोबत प्रीती पण आलेली आहे, एंजल आलेली आहे आणि आम्ही आता चाललो जेवायला.
600 रुपये
दादा कुठं राहिला?
येतात.
तर मम्मी येणार नाही आहे. मम्मी तुम्हाला माहिती आहे, तिला बाहेर यायला आवडत नाही कुठेच, लाईट नाही लागत. तर आता दादा पण आलेला आहे, प्रियांश आलेला आहे आणि आम्ही आता निघतोय सासूरवाडीकडे.
खाली पडलेला आहे का? नाही आणलं मी तिचा मासा आणला हरवला तर देईल.
पहिले त्यांना पिकअप करतो, मग
दादा
उभा राहा, उभा राहा.
तिथून पुढे हॉटेलला जाणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबतच राहा.
हा माझी सूप मागूया ना सगळ्यांना.
स्टार्टर काय तंदुरी मागू?
हा, दे ना तिकडं तो खाय. पियो. अहो, हे काय करतो बघा तुम्ही, बघा. हा, देणार आहे तुला.
चालू.
राजवी नाही बसत का? ए ह्याच्यात बस पिऊ, ए ह्याच्यात पिऊ. राजवी. आता इथे सर्वांचं फोटो सेक्शन चालू आहे, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल त्यांचा फोटो सेक्शन. तर गाईज फायनली घरी आलो. विशालची पण गाडी दिली आणि घरी आलेलो आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.